मी गेल्या 10 वर्षापासून DVTच्या त्रासाने त्रस्त होतो. माझ्या जखमा, अल्सर आणि सूज हे 50% पर्यंत कमी झाले आहे.
श्री. रविशंकर प्रजापती, वय 35 वर्ष, मुंबईतील भांडूपचे रहिवासी. ते गेल्या 10 वर्षांपासून DVT म्हणजेच डीप व्हेन थ्रोम्बोसिस या गंभीर आजाराने त्रस्त होते.
माझं नाव रविशंकर प्रजापती आहे. मी गेल्या 10 वर्षापासून DVTच्या त्रासाने त्रस्त होतो. पायामध्ये वारंवार सूज यायची, जखमा आणि अल्सर व्हायचे. चालणं फिरणंही कठीण झालं होतं.
बऱ्याच उपचारानंतरही जेव्हा आराम मिळत नव्हता, तेव्हा त्यांनी मॉडर्न homeopathy चा एक व्हिडिओ यूट्यूबवर पाहिला आणि तिथे संपर्क करण्याचा निर्णय घेतला.
मी मॉडर्न homeopathy चा व्हिडिओ पाहिला. मला विश्वास पटला आणि त्यांच्या दिलेल्या नंबरवर कॉल केला. डॉक्टरांशी बोलून उपचार सुरू केले. आता मला 3 महिने झाले आहेत. माझ्या पायामधील जखमा, अल्सर आणि सूज हे 50% पर्यंत कमी झाले आहे. आता मी मॉडर्न homeopathy कडून नियमित उपचार घेतो आहे. दर आठवड्याला त्यांच्या सेंटरमधून फॉलोअपसाठी कॉल येतो. त्यांची पद्धत खूपच प्रोफेशनल आणि काळजी घेणारी आहे. मी सर्वांना सांगू इच्छितो, जर तुम्हालाही एखादा गंभीर आजाराचा त्रास असेल तर एकदा मॉडर्न homeopathy ला नक्की भेट द्या. फरक नक्की जाणवेल.
रविशंकर यांच्या पायांमधील जखमा, अल्सर आणि सूज आता 50% पर्यंत कमी झाले आहे. तेही कोणत्याही सर्जरी किंवा त्रासदायक उपचारांशिवाय.